शेवटी तो दिवस आलाच ज्या दिवशी मन भरून येतं, म्हणजेच गणपती विसर्जनाचा दिवस. गेल्या वर्षी ठरवलं होतं की ज्या वर्षी आपलं स्वतःचं घर होईल त्या वर्षापासून आपण लहान मुलांसोबत गणपती साजरा करून होईल तेवढं आपण अन्नदान करायचं. यंदा ते स्वप्न पूर्ण झालं आणि माझा संकल्प देखील प्रत्यक्षात आला. आज त्यांच्या आनंदासाठी मी त्यांच्याच मनाने दालचा राईस बनवला होता. त्यांची डिमांड होती लहान मुलांची. लापशी, पुरणपोळी, परत पुरणाचे मोदक, तळणीचे मोदक हे बाप्पासाठी नैवेद्य मी बनवलेला. देवाला प्रेमाने नैवेद्य असा दाखवला आणि दालचा राईस इतका टेस्टी झाला होता की सगळ्यांनी मन भरून खाल्ला. ते म्हणतात ना, मनातून अगदी कोणती पण गोष्ट करा ती नक्कीच परफेक्ट बनते. मी आयुष्यात पहिल्यांदा दालचा बनवलेला आणि अगदी परफेक्ट जमलेला. याची मी रेसिपी डिटेल कॅप्शनमध्ये देते, नक्की चेकआउट करा आणि या पद्धतीने एकदा करून बघा. काल कामाचा प्रचंड ताण होता. स्वयंपाक करत असतानाच गॅस संपला आणि मुलं जेवायला फक्त वीस मिनिट बाकी होती, तरीही देवाच्या कृपेने आणि सगळ्यांच्या सहकार्याने लगेच गॅस बदलून भेटला आणि लापशी व मोदक वेळेवर तयार झाली. शेवटी वीस ते पंचवीस जण जेवले, पण मनाला प्रचंड असं समाधान भेटलेलं आहे माझ्या. मात्र मनात एक हुरहुर सतत होती, आता बाप्पा जातील, लवकरच विसर्जनाची वेळ झाली आणि आम्ही तयारीला लागलो. हे सर्व अंदाज पंचे केलेले आहे. मी कधीच एवढा मोठा स्वयंपाक केलेला नाही, पण सर्व स्वयंपाक खूप व्यवस्थित झालेला. ही सर्व चिली पिली गँग जेवत होती. यांच्यानंतर आमची मिरवणूक निघून आम्ही गणपती बाप्पाचं विसर्जन केलं. GanpatiBappaMorya, पुढच्या वर्षी लवकर या.